पुस्तकाचे नाव Dharm, महात्मा गांधींचा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. संकलन संपादन V ग Kanitkar. प्रकरण एक. हिंदू धर्म म्हणजे काय? महात्मा गांधी. हिंदू धर्माचे हे सुदैव म्हणा किंवा दुर्दैव की हिंदू धर्माची कुठलीही अधिकृत अशी धर्मश्रद्धा नाही. म्हणून माझ्याविषयी गैरसमज होऊ नये यासाठी मी म्हणतो की सत्य आणि अहिंसा ही माझी धर्मश्रद्धा आहे. जर मला कोणी हिंदू धर्माची व्याख्या करण्यास सांगितली तर मी एवढेच म्हणेन की अहिंसेच्या मार्गाने सत्याचा शोध म्हणजे हिंदू धर्म. एखाद्या मनुष्याचा ईश्वरावर विश्वास नसेल तरीही तो स्वतःला हिंदू म्हणून घेऊ शकतो. धर्म म्हणजे सत्याच्या शोधाची अविश्रांत साधना. आज हा धर्म जर मरणासन्न निष्क्रिय झाला असेल आणि विकासोन्मुख राहिला नसेल तर त्याचे कारण हेच की आपण क्लांत झालो आहोत. हा थकवा दूर होताच हिंदू धर्म पुन्हा जगभर फोफावेल आणि कदाचित पूर्वीपेक्षा अधिक तेजाने उजळून निघेल. आणि म्हणूनच हिंदू धर्म हा इतर सर्व धर्मांपेक्षा अधिक सहिष्णू आहे आणि सर्वसमावेशक आहे. यंग इंडिया, चोवीस एप्रिल एकोणीसशे चोवीस. महात्मा गांधी. हिंदू धर्म म्हणजे काय? स्वातंत्र्यवीर सावरकर. जर या विश्वातील यच्चयावत वस्तुमानाच्या मुळाशी त्यांना धारण करणारी, चालन करणारी किंवा जिच्या क्रमविकासाचे जे परिणाम होत आले आहेत अशी जी शक्ती आहे तिला देव म्हणायचे असेल तर त्या देवाने हे सारे विश्व त्याचा मध्यबिंदू कल्पून केवळ मनुष्याच्या सुखसोयीसाठी निर्मिले ही भावना अगदी भाबडी, खुळी आणि खोटी आहे. काही झाले तरी मनुष्य हा या विश्वाच्या देवाच्या खिसगणतीतही नाही. जशी कीड, मुंगी, माशी तसाच या अनादी अनंत कालाच्या असंख्य उलाढालीतील हा मनुष्यही एक अत्यंत तात्पुरता आणि अत्यंत तुच्छ परिणाम होय. मनुष्याला या जगात जे सुख मिळू शकते तेवढेही मिळू न देण्यासारखी जर या विश्वाची रचना या विश्वाच्या देवाने केली असती तर त्याचा हात कोण धरणार होता?
हे सुगंध, हे सुस्वर, हे सुखस्पर्श, हे सौंदर्य, हे सुख या रुची, या सोयी आहेत. त्याही अमूप आहेत. ज्या विश्वशक्तींनी कळत न कळत असा योगायोग जुळवून आणला त्यांना त्या अंगापुरते मनुष्याचा देव म्हणून संबोधिलेल्याचे समाधान आपणास उपभोगता येईल. उपकृत भक्तीचे फूल वाहून त्यास पूजिता येईल. परंतु त्या पलीकडे या विश्वाच्या देवाशी वाटच्या भिकारड्याने सम्राटाशी जोडू पहावा तसा कोणताही बादरायण संबंध जोडण्याची लाचाळ हाव मनुष्याने आमूलाग्र सोडून द्यावी हेच इष्ट, कारण तेच सत्य आहे. आपले चांगले ते देव करेल, देव चांगले करील तर मी सत्यनारायण करीन, ही आशा, हा अवलंब अगदी खुळचट आहे, कारण तो असत्य आहे. ही विश्वाची आद्य शक्ती ज्या काही ठराविक नियमांनी वर्तते आहे ते तिचे नियम समजतील ते समजून घेऊन त्यातल्या त्यात आपल्या मनुष्य जातीच्या हिताला आणि सुखाला पोषक होईल तसा त्यांचा साधेल तितका उपयोग करून घेणे इतकेच मनुष्याच्या हातात आहे. मनुष्य जातीच्या हिताला अनुकूल ते चांगले, प्रतिकूल ते वाईट अशी नीती अनितीची स्पष्ट मानवी व्याख्या केली पाहिजे. देवास आवडते ते चांगले आणि मनुष्यास जे सुखदायी ते देवास आवडते या दोन्ही समजुती खुळचट आहेत, कारण त्या असत्य आहेत. विश्वात आपण आहोत पण विश्व आपले नाही. फार फार थोड्या अंगी ते आपणास अनुकूल आहे, फार फार मोठ्या अंगी ते आपणास प्रतिकूल आहे. असे जे आहे ते नीटपणे धीटपणे समजून घेऊन त्याला बेधडकपणे तोंड देणे हीच खरी माणुसकी आहे आणि विश्वाच्या देवाची खरी खरी तीच पूजा. किर्लोस्कर.
Sample complete. Ready to continue?